हडपसर 15 नंबर तुळजाभवानी मंदिर गंगा पेट्रोल पंपासमोर रस्त्यामध्ये मोठे खोल आणि जीवघेणे खड्डे निर्माण झाले आहेत. या खड्ड्यांमुळे वाहतूक विस्कळीत होत असून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. त्याचबरोबर एका महिलेच्या डोळ्याला गंभीर दुखापत झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही बेफिकीर अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केले आहे. सामान्य नागरिक जीव मुठीत धरून प्रवास करत आहेत. रोज कित्येक नागरिक अपघातामध्ये अपंग होत आहेत, तर काहींचे मृत्यू होत आहे. तरीही प्रशासन डोळेझाक करत असल्याने तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. या सर्व घटनांसाठी जबाबदार कोण, असा प्रश्न उपस्थित झालाय. यावेळी उल्हास तुपे यांनी म्हटलं की खड्डे बुजवण्याचे काम तातडीने हाती न घेतल्यास येत्या काळात नागरिकांच्या असंतोषाची ठिणगी भडकण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनाने तत्काळ दखल घेऊन रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी. या निष्क्रियतेविरोधात शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शासन नियुक्त नगरसेवक, पुणे जिल्हा प्रमुख शिवसेना उल्हास तुपे यांनी दिला आहे. नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण करणाऱ्या अधिकाऱ्यांवर लगेच कारवाई व्हावी, तसेच रस्त्यांची दुरुस्ती त्वरित करण्यात यावी, असा इशारा दिला आहे.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.